आयपीएल दोन हजार पंचवीसबद्दल मोठी अपडेट. या महिन्यापासून सुरू होणार आयपीएल दोन हजार पंचवीसचा थरार. तर आयपीएल कोणत्या तारखेपासून सुरू होणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर मित्रांनो, आयपीएल दोन हजार पंचवीस अर्थात अठराव्या पर्वासाठी सगळे दहा संघ सज्ज झालेले आहेत. आयपीएलची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. चौदा मार्चपासून स्पर्धेला सुरुवात होईल अशी सूत्रांची माहिती आहे. तर मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शेवटचा सामना पार पडण्याची शक्यता आहे. आयपीएल दोन हजार पंचवीसचा अंतिम फेरीचा सामना पंचवीस मे रोजी होणार असल्याची माहिती बी सी सी आयच्या सूत्राकडून देण्यात आली आहे. जर भारतीय संघ वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये पोहोचला नाही तर तारखेमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेचा अंतिम सामना अकरा जूनपासून सुरू होणार आहे, ज्यामुळे आयपीएल स्पर्धा दोन आठवडे आधीच पूर्ण करण्याचा आयोजकाचा मानस आहे. पण भारतीय संघाने अंतिम फेरी गाठली नाही तर स्पर्धा मे अखेरपर्यंत खेळण्याची शक्यता आहे. तर कधी होणार पहिला सामना? आयपीएलमधील पहिला सामना गतविजेता कोलकाता नाईट रायडर्स आणि उपविजेता सनरायझर्स हैदराबाद यांच्यात होणार आहे. हा सामना चौदा मार्चला होण्याची शक्यता आहे. हा सामना कोलकाताच्या ईडन गार्डन या स्टेडियमवरती खेळवला जाईल. तर चौदा मार्चपासून आयपीएलची सुरुवात होणार आहे आणि पंचवीस मेला फायनल सामना होणार आहे होण्याची शक्यता आहे.